Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं, आमचं, आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
बापाचा आवाज आमच्या जनावराला जेवढा कळाला ना, एवढा जर आत्ताच्या पोरासने कळाला तर लय उपकार होतील गड्या.
दावणीला बांधलेल्या जनावराला सुद्धा आपल्या बापानं मारलेली हाक समजते, पण आपल्याला समजत नाही. पापाला घाबराल तर परमार्थ सुखाचा होतो आणि बापाला घाबराल तर संसार सुखाचा होतो, असं परखड मत सुप्रसिद्ध कीर्तनकार गणेश महाराज डांगे यांनी व्यक्त केले. खटाव तालुक्यातील सिद्धेश्वर कुरुलीचे सुपुत्र, सामाजिक कार्यकर्ते, श्री यशवंत बाबा मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष, श्री सिद्धेश्वर शिक्षण संस्थेचे सचिव, माजी सरपंच स्वर्गीय हनुमंतराव कृष्णराव देशमुख काका यांच्या प्रथम पुण्यस्मरण निमित्त आयोजित कीर्तन सेवेत गणेश डांगे महाराज बोलत होते. आजच्या युगात लेकरांना आई थोडीफार समजते, पण बाप मात्र शेवटपर्यंत कधी समजलाच नाही. संपूर्ण कुटुंबाला एक भक्कम आधार असतो. केवळ बाप कणखर असतो म्हणून आणि ज्यांना आई आणि बाप समजला त्यांचा संसार सुखाचा झाला. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आध्यात्मिक क्षेत्रात ज्यांनी आपला नावलौकिक करून खऱ्या अर्थाने समाज मनावर राज्य केलं, असं थोर व्यक्तिमत्व म्हणजे स्वर्गीय हनुमंतराव काका असून त्यांच्या पाठीमागे हा वारसा चालवणं एक मोठं आवाहन आहे. अशा अष्टपैलू व्यक्तीमुळेच समाज विकास होतो, असंही डांगे महाराज यावेळी म्हणाले. कार्यक्रमास माजी आमदार प्रभाकर घारगे, राष्ट्रीय काँग्रेस कमिटी सदस्य रणजितसिंह देशमुख, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, ड्रीम सोशल फाउंडेशनच्या अनुराधा देशमुख, प्राध्यापक बंडा गोडसे, अशोकराव गोडसे, माजी सभापती संदीप मांडवे, यशवंत बाबा ट्रस्टचे नंदकुमार गोडसे, जनार्दन काका मोरे, डॉक्टर महेश माने, डॉक्टर महेश गुरव, डॉक्टर विवेक देशमुख, विजय शिंदे आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रम सूत्रसंचालन येरळा परिवार प्रमुख धनंजय क्षीरसागर यांनी केलं, तर उपस्थित मान्यवरांचं शिवाजी कृष्णराव देशमुख, अमरसिंह हनुमंतराव देशमुख, चंद्रसेन भगवानराव देशमुख, अजितसिंह हनुमंतराव देशमुख आणि समस्त देशमुख परिवारांच्या वतीनं आभार व्यक्त करण्यात आले. लालासाहेब माने पाटील, लोकराष्ट्र.
कशी काकड लावलेली माझ्या डोळ्यातली.
नको जाऊ त्यांच्या संगतीत. जगात बाप कुणालाच कळाला नाही, आई सगळ्यांना कळाली, पण या समाजाला बाप कळाला नाही. बाप तसा हळव्या मनाचाच बरं का. बापाचं हृदय लय हळवं. आई मेली तरी रडत नाही, पण पोराची कॉलेजाची फी भरताना पैशाची व्यवस्था होत नाही, त्यावेळी त्याच्या हृदयाची झालेली घालमेल या जगाला कधीच दिसली नाही. पोरीच्या लग्नाकरता पळ पळ पायतान तुटेपर्यंत पळाला, रुपया खिशात नसताना बँडवाल्याच्या पाया पडला, भांडीवाल्याच्या पाया पडला, सगळ्याचं पाय धरलं. ज्या भावकीनं कायम छेडलं त्या भावकीच्या 50 वेळा पाया पडून सांगत होता, चुकला असेल माझं, पण माझ्या पोरीला आशीर्वाद द्याला मंडपापर्यंत पोचा बरं का. कधी लेकरांकरता अभिमान बाळगत नाही, त्याला बाप म्हणतात. अजून सांगू, बसलेल्या सगळ्याला सांगतो, इथं बसलेल्या एका माणसाला जरी बाप कळाला तर माझ्या कीर्तनाचं सार्थक झालं. संपत आलंय माझं कीर्तन. काय असतो बाप? बाप सांगत होता, पोरा सांभाळ स्वतःला, दुनिया व्याभिचारी आहे, समाज स्वार्थी आहे, या स्वार्थी दुनियेत तुला जगायचं आहे, सावध राहा. नको जाऊ त्या पोरांच्या संगतीत, पोरं वाईट खातात, वाईट बोलतात, वाईट पितात. पोरगा म्हणला, बाबा तुम्ही माझ्या मित्रांवरती शक घेता, कायम मला त्रासच देता का बाबा? ऐकलं नाही पोराने. सांगून सांगून बाप थकला. याचा अर्थ बापाला लय कळत होता असं नाही मला सांगायचं तुम्हाला. बापाचा आवाज आमच्या जनावराला जेवढा कळाला ना, एवढा जर आत्ताच्या पोरासने कळाला तर लय उपकार होतील गड्या. आमचा बाप दावणीच्या बैलाला जेवढा कळाला ना, एवढाच फक्त आत्ताच्या पोरासने कळावा. आयुष्यात कधी त्याचं नुकसान होणार नाही. देशमुख काका, काकांच्या पश्चात त्यांचा गोड असा परिवार आहे. त्यांचे मोठे भाऊ भगवानराव, बाळासाहेब, शिवाजीराव, पाच पुतणे, चार पुतणे, पाच पुतणे आहेत. सर्व कुटुंबाकरता जीवन जगण्याची मनामध्ये ऊर्जा. त्यांचे दोन्ही चिरंजीव अमरसिंह, अजित सिंह. आलेले सगळ्या माणसांकडे पाहता पाहता लक्षात येतं, पर्वता एवढा छाया देणारा बाप ज्या दिवशी जातो, एवढा समाज. बरीचशीच कीर्तनं केली मी, या परिसरामध्ये आलो, पण काका काही प्रेम दिलं तुम्ही या माणसांना. आज पाहिले सगळी प्रचंड अशी गर्दी बरं का, फार गर्दी झाली. हे सांभाळा सगळ्यांनी, आलेल्या सगळ्या माणसांनी एवढंच घरी घेऊन जा. आपण जाऊ ना त्यावेळी अशी माणसं आपल्याकरता उभी राहिली पाहिजे. एवढंच घेऊन जायचं असतं जीवनातलं. बाकी डोंगरा एवढं तुमच्या हृदयावर झालेलं दुःख हे कोणी घेणार नाही. सगळे येतील, पाठीवर थाप टाकतील आणि सांगतील, विसरून जा, सांभाळा स्वतःला, कुटुंबाला सावरायचं आहे, पुढे चला. बाप विसरणं एवढं सोपं आहे का हो? बाप विसरणं एवढं सोपा नाही. थाप टाकले ऐका, बाप काय? बाप स्वाभिमानी बाळा, त्याचा कणखर कणा, त्याच्या हृदयात सुद्धा लाजाळूची संवेदना. काय बाप? बाप घराचा तो पाया, आई कळसा त्यावर, जेव्हा खचतो न पाया तेव्हा कोसळते घर. काय बाप उलाढाली करतो बाप फक्त घरासाठी, शिव्या शाप या जगाचे घेतो पुण्याच माती. काय बाप? बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपत खुशाल. आणि सरते शेवटी बापाचं हृदय, बापाचं अंतकरण सांगून जातो आहे का बाप काय? आई मेली तरी रडत नाही, ऐकून जा, पण एकदाच रडतो बाप. सगळ्या बापाकरता, सगळ्या बापाने छताला हात लावून सांगा, मी रडलो नाही. मी जागा सांगतो तुम्हाला, बाप म्हणून तुम्ही कीर्तनाला आला असशीला, आठवा ती जागा. रडला होता का नाही तुम्ही? टेम्पो भरून भांडी दिली होती, गळा भरून सोनं दिलं होतं, मागल एवढा हुंडा दिला होता. तुम्हाला त्यावेळेत रावलं नाही गड्या. पोरीच्या मस्तकावर अक्षदा पडली आणि बसलेला प्रत्येक बाप उकसून बोकसून रडत होता. बाप साठवी तो अश्रू फक्त एका क्षणासाठी, जन्मभराचा रडतो लेक जाताना सासरी. त्याला बाप म्हणतात. असा बाप ज्या दिवशी तुमच्या माझ्या आयुष्यातनं जातो ना, त्या दिवशी सर्वस्व संपून जातं. आणि शेवटचं प्रमाण या कीर्तनातलं, शेवटचं हे प्रमाण तुकोबारायांचं मी बोलतोय, ते फक्त काकांकरता असेल आणि आलेल्या प्रत्येक बापाकरता तो बोध असेल. कोणतं प्रमाण आहे महाराज ते? काका, सिद्धेश्वर कुडवलीचे सरपंच म्हणून तुम्ही राहिलात, यशवंत बाबा ट्रस्टचे अध्यक्ष म्हणून जगलात. या साहेब या.
तुम्ही सिद्धेश्वर शिक्षण संस्थेचे सचिव म्हणून काम केलं. बरीचशीच पदं तुम्ही समाजसेवक म्हणून या समाजाच्या कायम छाताडावरती अधिराज्यपणे काम करत राहिला.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.